नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सगळ्यात मोठ्या प्रश्नाचं उत्तर, ते म्हणजे आता मुलांना सुट्टी लागलेली आहे, मुलं घरीच आहेत आणि एक 8 दिवस त्यांना सुट्टीचा आनंद ते घेत असतात, त्यानंतर त्यांना बोर होतं, मन लागत नाही, उन्हात ऊन असल्यामुळे आपण बाहेर जाऊ शकत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या या 2 महिन्याच्या तरी असतातच आणि या 2 महिन्यामध्ये जरी 8 दिवस मुलांना एन्जॉय करू दिला आणि पूर्ण दिवसही म्हणजे जे काही 2 महिने असतील ते एन्जॉय करून काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न मुलांना केला तर नक्कीच ते आनंदाने शिकून म्हणजे शिकतात. तर तुम्ही त्यांना काय शिकवाल, तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्ही उन्हाळ्यामध्ये मुलांना काय शिकवू शकता, त्यांच्यासोबत कोणत्या ॲक्टिव्हिटी करू शकता, कशा प्रकारे तुम्ही त्यांची सुट्टीचा एक सदुपयोग करून घेऊ शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे मुलांना काय शिकवाल, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना काय शिकवाल. तर बघा, मुलांमध्ये म्हणजे तुमचे मुलं जर पहिली, दुसरी, ती पहिलीच्या वरती असतील 7वी 8वीपर्यंत, तर त्यांचं जे बेसिक नॉलेज असेल, त्यांना जर लिहिताना प्रॉब्लेम येत असेल, त्यांना जर वाचताना प्रॉब्लेम येत असेल किंवा गणितं सोडवताना प्रॉब्लेम येत असेल, तर त्यांचे जे बेसिक कॉन्सेप्ट आहेत ना ते क्लिअर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. याचे कोर्ससुद्धा असतात, फाउंडेशन कोर्स असतात, ब्रिज कोर्स असतो. तर हे कोर्स सुद्धा म्हणजे तुम्ही त्याची ट्युशन किंवा कोर्स लावू शकता त्यांना, किंवा घरीसुद्धा तुम्ही शिकवू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवर, Mamata मॅम या यूट्यूब चॅनलवर सुद्धा असे नवनवीन व्हिडिओ मी टाकत असते, ते सुद्धा तुम्ही घेऊन तुमच्या मुलांना तुम्ही स्वतः शिकवू शकता. तर बघा, ब्रिज कोर्स किंवा फाउंडेशन कोर्स काय असतं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तुम्ही फाउंडेशन कोर्स एक आयडिया म्हणून सांगते की जे बेसिक असतं, सपोज मॅथ्स जर आपण घेतलं तर ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन ह्या गोष्टी सगळ्या, त्याच्यानंतर फ्रॅक्शनची ओळख, नंबर सिस्टीम, तर ह्या सर्व गोष्टी ह्या झाल्या बेसिक नॉलेज. तर हे सर्व तुम्हाला म्हणजे मुलांना कामी येत असतं 8वी 9वी 10वीपर्यंत पहिलीपासून. तर मागच्या वर्षी जे झाले आहेत त्याच्यातले जे बेसिक कन्सेप्ट आहेत ते जर मुलांचे क्लिअर झाले नसतील तर पुढचा वर्षी ते त्याचा पुढचा भाग त्यांना अडचणी येऊ शकतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही हा भाग त्यांचा क्लिअर करू शकता, म्हणजे बेसिक नॉलेज त्यांचं घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही विविध कोर्स त्यांना लावू शकता, जसं आर्ट क्राफ्ट असेल, त्यांना ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही ड्रॉइंग क्लास लावू शकता, डान्समध्ये असेल तर डान्स क्लास लावू शकता. आता माझ्याकडे येणारे विद्यार्थी भरपूर क्लासला जातात, जसं त्यांना कोणाला बॅडमिंटनमध्ये इंटरेस्ट आहे तर बॅडमिंटन क्लासेसला ते जात आहेत, त्याच्यानंतर फुटबॉल कोच ते घेत आहेत, त्याच्यानंतर डान्स क्लासेस, कथ्थक क्लासेस जात आहेत, पियानो, तबला असे त्यांच्या इंटरेस्टनुसार ते क्लास घेत आहे. आणि मी माझ्या डोळ्यासमोरचं तुम्हाला उदाहरण सांगते की जेव्हा शाळा असते, स्कूल चालू असते, तेव्हा 8 ते 2 त्यांची स्कूल असते, नंतर त्यांना थोडंसं रिलॅक्स 3-4 वाजतात, त्याच्यानंतर त्यांची ट्युशन असते, म्हणजे जी सब्जेक्ट ट्युशन असते ती असते, त्याच्यातच त्यांचा वेळ निघून जातो, त्यांना या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीसाठी वेळ मिळत नाही. आणि जर आपण लावलंसुद्धा शाळेच्या वेळेमध्ये, स्कूलच्या वेळेमध्ये, तर त्यांच्यावरती खूप स्ट्रेस येतो आणि ताणाताण होते मुलांची. त्याच्यामुळे तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हे सर्व प्रेफर करू शकता. आता माझ्याजवळ जे ट्युशनला मुलं येत होते सब्जेक्टला, आता तर सुट्टी आहे मुलांना, पण सब्जेक्टसाठी जे मुलं येत होते तर त्यांनी असे वेगवेगळे क्लास लावलेले आहेत. जसं माझ्याकडेच त्यांनी हँडरायटिंग क्लास लावलेले आहेत, कोणी अबॅकस क्लास लावलेला आहे, कोणी वैदिक मॅथ्स क्लास लावलेला आहे. तर सुट्टीमध्ये एक म्हणजे आपलं नॉलेज वाढवण्यासाठी, मुलांचं नॉलेज वाढवण्यासाठी तुम्ही असे कोर्स त्यांना जॉईन करू शकता. तुम्ही अबॅकस क्लास जॉईन करू शकता, तुम्ही वैदिक मॅथ्स क्लास जॉईन करू शकता. आता भरपूर पालकांचा, मी अबॅकस आणि वैदिक मॅथ हे दोघी क्लास घेते, तर भरपूर पालकांचा मला असा प्रश्न असतो की नेमकं काय चांगलं आहे, दोघांपैकी तुम्ही काय प्रेफर करणार, आमच्या मुलांना आम्ही दोघांपैकी एक काय लावू शकतो. तर बघा, अबॅकस आणि वैदिक मॅथ टोटली डिफरंट आहे. अबॅकस हे कॅल्क्युलेशनवर काम करतं, फास्ट कॅल्क्युलेशन मुलं करतात, त्यांना म्हणजे नंबरशी कसं खेळलं जातं हे त्यांना अबॅकसमध्ये शिकवलं जातं. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अबॅकस हे भरपूर लहान मुलांपासून पण आपण स्टार्ट करतो. त्याच्यामध्ये ॲडिशन असतं, सबट्रॅक्शन असतं, जे अबॅकसचं टूल असतं त्याची जी व्हॅल्यू असते ते यूज करून, बघा एक एक्झाम्पल म्हणून सांगते की आपल्या बोटाला 10, आपल्या हाताला 10 बोटं असतात, पण अबॅकसमध्ये शिकवताना आपण 99 म्हणजे आम्ही असं शिकवतो की तुमच्या हाताला 99 बोटं आहेत, तर 99पर्यंतचं 100पर्यंतचं एक्झाम्पल मुलं हातावर सोडवू शकतात, जे की पहिले फक्त 10पर्यंतचंच 10पर्यंतचं कॅल्क्युलेशन ते हातावर करू शकत होते. अबॅकसनंतर ते 99पर्यंत, 100पर्यंतचे एक्झाम्पल त्यांच्या दोन हातावरती सोडवू शकतात. हे स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप होतं. त्याच्यानंतर कॅल्क्युलेशन स्पीड वाढतो. 10 मिनटामध्ये, 5 मिनटामध्ये, 7 मिनटामध्ये असा वेळ देऊन त्यांना 100 एक्झाम्पल, 125 एक्झाम्पल अशा प्रकारे त्यांची स्पीड ही वाढवण्यासाठी मदत केली जाते अबॅकसमध्ये. टोटली डिफरंट असतं वैदिक मॅथ. तर बघा, वैदिक मॅथ्समध्ये पहिले सर्व जे आपले बेसिक कन्सेप्ट असतात, डिव्हिजनचा जो कन्सेप्ट असतो, पॉईंट केव्हा घ्यायचा, वरती पॉईंट घेतल्यानंतर खाली कसा झिरो घ्यायचा, त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन स्टेप बाय स्टेप कसं करायचं, त्याच्यानंतर स्क्वेअर म्हणजे काय, नंबर डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजे काय, हे सर्व जे कन्सेप्ट असतात जर त्यांचे क्लिअर असतील तर ते वैदिक मॅथ्स करू शकतात. वैदिक मॅथ्स काय असतं, ज्या काही लाँग मेथड असतात, सपोज डिव्हिजनची जी लाँग मेथड असते ती शॉर्टमध्ये कशी करायची ते सांगितलं जातं, पण त्याच्यासाठी त्यांना डिव्हिजनची लाँग मेथड माहीत असणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत मुलांचा कन्सेप्ट क्लिअर नसतो तोपर्यंत ते ट्रिक वापरू शकत नाही. बघा, कोणतीही ट्रिक आजमावताना आपणसुद्धा काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असू किंवा कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम झाली तर आपला जोपर्यंत कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण कोणतं एक्झाम्पल सोडवू शकत नाही. तर हा फरक असतो वैदिक मॅथ्समध्ये. तर तुम्ही तुमचे मुलं जर 5वी 6वीपर्यंत असतील, म्हणजे 5th 6th स्टँडर्डपर्यंत, तर माझं सजेशन असं राहील की अजून त्यांचे जे बेसिक कन्सेप्ट आहे, कारण वैदिक मॅथ्सच्या दुसऱ्या लेवलमध्ये पायथागोरसचे थिअरम वगैरे असं सर्व काही येत असतं, तर त्यांचं बेसिक नॉलेज क्लिअर होऊन जाऊ द्या, तोपर्यंत तुम्ही अबॅकस यूज करू शकता. आणि अबॅकसचा सुद्धा वैदिक मॅथ्समध्ये खूप फायदा होतो. आता माझ्याकडेच एक मुलगा आहे ज्याने माझ्याकडे अबॅकस केलेला आहे, आता तो सेकंड लेवलला आहे आणि त्याची वैदिक मॅथ्सची फर्स्ट लेवल चालू आहे. तर इतर मुलांपेक्षा त्याच्या स्पीडमध्ये, वैदिक मॅथ्सच्या स्पीडमध्ये खूप फरक पडतो. ते मुलं जर 20 मिनिटामध्ये 166 165 एक्झाम्पल सॉल्व करत असतील तर जो अबॅकस केलेला मुलगा आहे तो 215 220 अशा एक्झाम्पलपर्यंत पोहोचतो. तर लहान मुलांसाठी, 5वी 6वीपर्यंतच्या मुलांसाठी तुम्ही पहिलीपासून 5वी 6वीच्या मुलांसाठी तुम्ही अबॅकस प्रेफर करू शकता. 7वी 6वीच्या नंतर, 6वी झालेली असेल यावर्षी किंवा 6वीमध्ये जाणारा असेल पण 6वी झालेली असेल अशा मुलांपासून ते 9वीपर्यंतच्या मुलांपर्यंत, 9वी 10वीच्या मुलांपर्यंत तुम्ही वैदिक मॅथ्स हे देऊ शकता. तर मला वाटतं हा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल, कारण भरपूर पालकांचा मला या पिरियडमध्ये फोन आला की आम्ही नेमकं काय जॉईन करायचं, काय बेस्ट राहील, अबॅकस की वैदिक मॅथ्स. तर हा फरक होता अबॅकस आणि वैदिक मॅथमध्ये. त्याच्यानंतर हँडरायटिंग भरपूर अशा मुलांचा प्रॉब्लेम असतो. म्हणजे मी सुद्धा एक टीचर आहे, त्याच्यामुळे मी जे ऑब्झर्वेशन केलेलं आहे तर हिंदी लिहिण्यामध्ये मुलांना भरपूर कंटाळा येतो, त्यांचे हात दुखतात, त्याच्यानंतर त्यांना लिहिता म्हणजे चांगलं लिहिता येत नाही, अक्षर खूप घाण काढतात, ग्रॅमॅटिकली खूप मिस्टेक असतात. तर या सर्वांचा तुम्ही सराव त्यांच्याकडून व्हॅकेशनमध्ये करून घेऊ शकता. जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही क्लाससुद्धा जॉईन करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर हँडरायटिंग तुमच्या मुलांना घरीच शिकवायची असेल ती कशी शिकवायची, तर आपल्या Mamata मॅम चॅनलवरती मी English handwriting print, English print हँडरायटिंगचे सुद्धा व्हिडिओज टाकलेले आहेत आणि मराठी हिंदीचे सुद्धा टाकलेले आहेत. ते वापरून घरीच तुम्ही तुमच्या मुलांचं हँडरायटिंग सुधरवू शकता. जर तुम्हाला पूर्ण कोर्स पाहायचा म्हणजे घ्यायचा असेल तर तोसुद्धा आपण ऑनलाईन कोर्ससुद्धा देतो, तुम्ही त्याच्यासाठीसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही कमेंट केली तर मी तुम्हाला नक्की आन्सर देईल. त्यानंतर तुम्ही त्यांना संस्कार वर्ग जॉईन करू शकता. बघा, कुठे ना कुठे आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला आपली जी संस्कृती आहे ती समजून देणं, आपण सण का साजरे करतो, त्याच्यानंतर प्राणायामाचं महत्त्व काय, मुद्रे ज्या वेगवेगळ्या मुद्रा असतात हाताच्या त्यांचं महत्त्व काय, त्यांचा काय फायदा होतो. आताचं जे जीवन आहे, धकाधकीचं जीवन आहे, भरपूर लहान लहान मुलंसुद्धा स्ट्रेस घेतात, तर तो स्ट्रेस त्यांना येऊ नये याच्यासाठी प्राणायामाचं काय महत्त्व असतं, मेडिटेशन काय असतं, त्याच्यानंतर वेगवेगळे आपले स्तोत्र मंत्र त्यांच्याकडून कसे बोलवून घ्यायचे, त्यांचं जसं जसं ते स्तोत्र मंत्र बोलतात तर त्यांची जी जीभ असते ती व्यवस्थित वळली जाते, त्यांच्यामध्ये वेगवेगळे कौशल्य कसे डेव्हलप करायचे, तर ह्या सर्व गोष्टी संस्कार वर्गामध्ये घेतल्या जातात. तर तुम्ही संस्कार वर्गसुद्धा तुमच्या मुलांना जॉईन करून देऊ शकता. तुम्हाला जर फ्री हवं असेल तर आपल्या Mamata मॅम चॅनलवरती 1 मेपासून ते 15 मेपर्यंत फ्री असा संस्कार वर्ग मी घेऊन येत आहे, तर तो तुम्ही नक्की जॉईन करा. त्या ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तो ग्रुप तुम्ही जॉईन करून ठेवा. यूट्यूब लाईव्ह 8 वाजता, ठीक बरोबर 8 वाजता 1 मेपासून ते 15 मेपर्यंत हा कोर्स राहणार आहे. नक्कीच तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. किंवा तुम्हाला दुसरीकडे लावायचं असेल तर तुमच्या आजूबाजूला तुम्हाला ऑनलाईन जमत नसेल तर आजूबाजूला कुठे ऑफलाईन असेल तर तिथे तुम्ही संस्कार वर्ग जॉईन करून घेऊ शकता. तुमच्या मुलांमध्ये भरपूर फायदा याच्यामुळे तुमच्या मुलांना होईल आणि तुमच्या मुलांमध्ये भरपूर फरक तुम्हाला जाणवेल. त्यानंतर तुम्ही त्यांना गुड मॅनर्स शिकवू शकता. बघा, बाकीचे दिवस तर मुलांना अभ्यासाचा स्ट्रेस असतो, पूर्ण दिवस शाळेमध्ये जातो, मुलं थकून जातात, त्याच्यामुळे पाहिजे तसा वेळ मिळत नाही. पण हा जो व्हॅकेशनचा वेळ असतो तो आपण आपल्या मुलांसोबत घालवला पाहिजे. आणि असे वेगवेगळे कोर्स त्यांना तुम्ही मग आर्ट क्राफ्ट लावू शकता, त्यांना ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट असेल ड्रॉइंग लावू शकता, चेसचे क्लासेस लावू शकता, जे काही त्यांना इंटरेस्ट असेल तो क्लास तुम्ही त्यांना जॉईन करून देऊ शकता. यामुळे एक वेगळं स्किल, बघा, आपणही आतापर्यंत वेगवेगळे स्किल, आताचं जे म्हणजे लाईफ आहे तर ते वेगवेगळे स्किल आपण शिकत राहिले पाहिजे असं आपण भरपूर वेळेस ऐकतो. वेगवेगळे स्किल आपण शिकत राहिले तर आपलं म्हणजे पर्सनल डेव्हलपमेंटसुद्धा होते. तर मुलांना आतापासूनच एक एक स्किल डेव्हलप करायची सवय लावा. तुम्ही जर प्रत्येक वॅकेशनमध्ये तर त्यांच्यामध्ये एक एक स्किल ते डेव्हलप होत चालतं आणि त्याचा फायदा त्यांना होतो आणि आपल्यालाही एक नवीन त्यांच्यामध्ये काहीतरी बघायला मिळतं.